नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे बऱ्याच दिवसापासून आता पाऊस थांबलेला आहे. तुम्हाला आपण सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो की बारा सप्टेंबरनंतर राज्यात पाऊस थांबणार आहे आणि शेतकरी मित्रांनो तसंच होत आहे. राज्यात जर बघितलं तर जे बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा सप्टेंबर रोजी राज्यात आता कोणत्याही भागामध्ये पाऊस नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. एकंदरीत जर बघितलं तर जे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील कोणत्याही भागामध्ये जे आता पाऊस पडणार नाही याची नोंद घ्यावी. वीस सप्टेंबरनंतर मात्र जे राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला चाहूल लागण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे यावर्षी परतीच्या पावसाचं गणित कसं असेल त्यावर जे आता मोठा हवामान अंदाज सध्या डिपेंड आहे. कारण सध्या जर बघितलं तर जे मागच्या वर्षी परतीचा म्हणावा तसा पाऊस झालेला नाही. एकंदरीत काय पाऊस झालेलाच नाही परतीचा पाऊस मागच्या वर्षी. यावर्षी काय होतं आहे ते बघावं लागेल, कारण निसर्गाचे चक्र बदलताना दिसत आहे. मोठ्या प्रमाणात वातावरण या ठिकाणी जे अचानक बदलताना दिसत आहे आणि ही मोठी धोक्याची घन घंटा आहे. त्याचप्रमाणे राज्यामध्ये जे काही ठिकाणी जे आहे दुष्काळासारखी परिस्थिती आहे, तर काही ठिकाणी जे आहे पावसाचं असमान वितरण या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळत आहे. धन्यवाद सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.